हाय हॅलो नमस्ते सर्वांना, तुमचं परत एकदा आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये कार्तिकी सागर जाधव या चॅनलवरती स्वागत आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे हा हीटर. तर आता थंडीचे दिवस आहे, मी स्वेटर पण घातलेला आहे. तर थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये ह्या हीटरचा खूप उपयोग होतोय आम्हाला. आम्ही घेतल्या घेतला एक आठवडा झाला ह्याला घेतले आणि खूप बरं वाटतं. झोपायच्या दोन तास अगोदर आणि सकाळचे पहाटेचे दोन तास असं आम्ही ह्याला लावत असतो. तर ह्याची जी वॅट पॉवर आहे तर ती पाचशे ते एक हजार कमी जास्त इथून करता येते. इथं बटन दिलेले आहेत, ह्यांना कमी जास्त ऑफ करता येत आहे. ह्याची जी बॉडी आहे ती सगळी आयरॉनिक बॉडी आहे, म्हणजे लोखंडाचे पत्रा आहे, पत्रा. म्हणून जरा जपून लहान लेकरांना ह्याच्यापासून, असली जी लहान लेकरं असतात ना ते सारखं काही ना काहीतरी उद्योग मांडत असतात, त्या लेकरांपासून ह्या हीटरचा बचाव करायचा, म्हणजे उद्योग काय होणार नाही. बाकी सगळं काही ठीक आहे ह्याच्या बाबतीत, म्हणजे मला तर पॉझिटिव्हच.
खालचं बटन
आणि हा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे खाली एक खालचं बटन आहे, जर काय प्रॉब्लेम झाला तर ह्याला असं प्रेस करायचं, म्हणजे परत ते चालू होतं. ह्याला वॉरंटी आहे, गॅरंटी नाही अजिबात.
आपाप बंद होतं. आपाप बंद.
तर मी दाखवलं असतं चालू करून, पण काय नाही, तर स्विच बोर्ड नाहीये म्हणून दाखवता येणार नाही. तर बाकी सगळं ओव्हरऑल ह्या हीटरबद्दल सगळं काही चांगलं आहे.
तिथे स्विच.
आणि हा हीटर मी आठवडा झाला वापरते, आठवडा झाला वापरतोय ना आपण, बरं ठीक आहे, आठवडा झालं.
दोन आठवडे. आणि कुठला रंग बनवती?
थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसांमध्ये खूप गारठा लागतो आणि आमच्या इथं आजूबाजूला सगळीकडे शेतच आहे, पुढं शेत आहे, आमच्या घराच्या मागं शेत आहे, असं म्हणजे पट्टाच आहे पूर्ण शेतीचा. इकडं बी ऊस लावलाय, तिकडं पण पाठीमागं ऊस लावलाय. ऊसामुळे काय होतं, खूप थंडी वाजते, म्हणजे आणि पहाटेच्याला तर भरपूर थंडी, चार वाजले की म्हणजे थंडीच वाजायला चालू होती. तेव्हा मग चा पहाटे चार वाजता आम्ही आमच्या रूममध्ये हा हीटर लावतो आणि आम्हाला खूप बरं वाटतं हीटरमुळे. तर तीन दिवस झालं ही माझं बिचारं लेकरू, माझे म्हणजे माझे तिन्ही लेकरं, पण आता त्याला समोर हीच आहे. तर बरेच दिवस झालं, म्हणजे तीन दिवस झालं शाळेत जात नाहीये. त्याचं कारण म्हणजे आमच्या घराच्या समोरचा जो रस्ता आहे तो कच्चा रस्ता होता, आता त्याला पक्का रस्ता बनवायचा चाललाय, सिमेंटाचा रस्ता बनवायचा चाललाय. तर तीन दिवस झालं माझ्या मुलींची शाळा बुडतीये. सोबत अजून एक गोष्ट आहे जी माझ्यासोबत घडलेली आहे, ती पण खूप वाईट गोष्ट आहे, ती मी आत्ता सांगणार आहे, ते ऐका तुम्ही. ते म्हणजे काय झालंय की रविवारी रविवारी शनिवारी नाही, रविवारी रात्री माझा गॅस संपला आणि सोमवारी सुट्टी असते गॅसला, त्याच्यामुळे गॅस मला काय आणता आला नाही. आता तीन दिवस झाले, तीन दिवस झाले गॅस संपलाय, घरामध्ये गॅस आलेला नाही आणि इंडक्शन कुकटॉपवरती माझा स्वयंपाकचा, म्हणजे माझ्या बिचारीचं खूप हाल होतं ते. एकाच म्हणजे एका इंडक्शन कुकटॉपवर किती तास असं म्हणजे काम होणार, वरून पाणी तापवायचं, गॅस गॅस होता तर गॅसला तीन शिगड्या होत्या, मग त्याच्यावर होत होतं, पण एका इंडक्शन कॉप कुकटॉपवर करायचं म्हणलं ना खूप अवघड होऊन जाते. आणि त्यात नवऱ्यानं माझ्या असा घास उचलून एक शपथ घेतलेली आहे की अजून एक आठवडा तो अजून एक आठवडा तो गॅस घेऊन येणार नाही. आता बघा गॅस नसेल तर कसं होईल माझं, कसं होईल? आता ह्या माणसाला कोण समजून सांगणार? डोकं फिरवले डोकं. आणि कारण काय आहे? कारण तो लय मोठं आहे, मी सांगते ना कारण. त्याचं कारण काय आहे, काय झालं, ते उडीद आणलं होतं, म्हटले उडदाची छान भाजी, ब्लॅक कलरचे ते उडीद असतात ना पूर्ण अक्काले, ते आणले होते. आणि ते काही नीट शिज शिजतच नव्हते. खूप वेळ झाला, एक तास झाले इंडक्शन कुकरवरती लावतीये मी, पण माझ्या एक तर कुकरला काय वायर नाही म्हणून शिट्ट्या तर त्याच्या काय वाजत नाही, सोबत त्याचं पाणी असं फस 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 बाहेर पडत होतं. एक तास झालं मी त्याला ठेवलंय. पोरी म्हटल्या भूक लागली, भरपूर भूक लागली, आता करायचं तर काय, खरं का नाही ग, खरंय का नाही, तर करायचं तर काय. मग तशीच जसं जशी होती तशी मी बनवली, म्हटलं सूप बीप चांगलं झालं. पण काय झालं ते मध्ये आधी कडक कडक लागायला लागली, कडक कडक लागायला लागली. मग कसं कसं आम्ही खाल्लं, म्हटलं आता मजबुरीच आहे म्हटलं खावंच लागल ना, आता कुठून आणायचं, बाहेर बाहेर तर रस्ता बनवायचं चाललंय, गाडी नेता येणार नाही. ते म्हणतील तुम्ही कशी काय गाडी आणली अशीच, सकाळीच तुम्ही आणायचं होतं. मग झाला काय, सकाळ सकाळचं हॉटेल पण उघडं नसतं ना. आणि मग जाऊन दे म्हटलं, आता खाल्लं आणि मी माझ्या पोरींना खाल्लं, खाल्लं का नाही का आपण, मिरची मिरची फक्त त्या माणसाला लागली, माणसाला मिरची लागली, त्याला खडं लागली म्हणून अक्षरशः तो घास त्यांना असं उचलला आणि म्हणतोय ह्याची शपथ मी घेऊन सांगतो, मरताना मला हा घास मिळणार नाही, मी अजिबात एक महिना म्हटलं तरी मी गॅस सिलेंडर आणणार नाही. मग आम्ही काय एक महिना त्याच्या इंडक्शन कुकटॉप होते, अरे करू, करायला काय करेल मी पण.
खाली. आणि अजून सेपरेट खायला बनवून घेतलंय तुझ्याकडनं.
आणि वरून हा सेपरेट स्वयंपाक बनवून घेतला, म्हटलं मी काही खाणार नाही, असं ताट ढकलून दिलं असं.
ओय शांत, ऐ, शांत बस नुसतं मला डोलावून
बघा हे काय म्हणते, हे म्हणते तू शांत बस, नुसतं माझ्यासाठी डॉल डॉल हाऊस ऑर्डर केलाय तो कॅन्सल कर. एवढी हिंमत होईल तुझ्या बापाची? ए मी हिंमत करून देणार नाही अजिबातच त्याला. अरे थांबव ना. तर हे दिसतंय का, तर ह्या इंडक्शन कुकटॉप वरती मी इथं स्वयंपाक बनवलेला आहे, ह्याच्यामध्ये भात बनवलेली आहे, ह्याच्यामध्ये हरभऱ्याची हे बघू शकता अशी हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे. आता ही भाजी हा भात म्हणजे मला काय ह्याच्यावर चपात्या जमत नाही, चपात्या बनवायच्या म्हणजे खूप उशीर होतो. आता त्याच्यामध्ये एक आठवडा हा माणूस गॅस आणणार नाही, गॅस आणणार नाही म्हटल्यावर काय, एक आठवडा चपाती नाही ना भाकरी नाही ना काय नाही, हे भात खायचं आणि अशा भाज्या बनवून खायच्या, आणि ती पण एकच भाजी बनणार, दोन पण नाही काय नाही. आता किती म्हणजे अवघड झालंय माझं. आणि इथंच बसलाय तो पण खाण्यासाठी. आता त्याला जेवण वाढायचंय, जेवण वाढताना पण दाखवते
कुत्र्यावानी बसलाय.
असं बोलते का? हे बघितलं काय अशी लेकरं आगाव लेकरं असं बोलते तुम्ही कुठं, तुझ्याच तोंडामुळे तुझंच कॅन्सल होईल. तर मग असं आम्ही भात बनवलेला आहे.
कॅन्सल आता तुझं सगळं.
नाही नाही
तर ही ही आता नाटक बघा, कधी अभ्यास करत नाही, हिला काही येत पण नाही. नाही नाही काय अभ्यास येत नाही, काय अभ्यास येत नाही. माझं तर ह्या तिघींचा अभ्यास घेता घेता माझ्या डोक्याचा भजी पाहून जातोय. तर मग ही ही मोठी पोरगी दिसतच असेल, लय आगाव लय उलट बोलतीये.
फगडी फगडी.
आणि मग अशी तर फायट्या घालत होती तिच्या बारक्या बहिणीला, नको म्हटलं.
कोणाला?
आणि ही त्याच्यामध्ये ओव्हर ऍक्टिंगचं दुकान. तर मग आता मी हे वाढणार आहे, तर चला मग.
खा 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 घे.
तर हे असं ताट आणलेलं आहे आणि ह्या ताटामध्ये आता मी त्यांच्यासाठी वाढणार आहे.
त्याला
ते भात पुरणी आणली इथं आणि ह्याच्यातला आता भात काढायचा
दे क्लिप आहे.
पटकन, काय लवकर ह्याच्यावरती शिजत पण नाही, शिजायला भरपूर वेळ घेतोय. तसा हा दोन हजार वॅटचा आहे, पण काय आता काय करायचं, फायदाच काय होत नाही एवढ्या महागड्या गोष्टी घेऊन सुद्धा.
काय होईल तुझा?
तर त्यांच्यासाठी अशी हरभऱ्याची भाजी, जास्त टमॅटो जास्त कांदा असा टाकून केलाय. तो तर म्हटले टमॅटोचीच भाजी केली, तर मी नाही म्हटलं हरभऱ्याची भाजी आहे. तर हे असं ताट वाढलेलं आहे त्यांच्यासाठी मी.
अगं कुत्र्याच्या तोंडात लाव की.
ओके ठीक आहे, बाय.